जय लहुजी.
जय लहुजी.
आणि इथं सर्वांनी आपल्या तालुक्यामध्ये घडलेल्या घटनेला येऊन तुमची उपस्थिती लाभवला त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. सर्वप्रथम सांगायचं म्हणलं तर महाराष्ट्रामध्ये उस्मानाबाद जिल्हा, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सर्वात मागं असलेला लोहारा तालुका आणि या लोहारा तालुक्यामध्ये ज्या गावगुंडाची गर्दी झालेली आहे, टोळी निर्माण झालेली आहे, मला वाटतं याच्या मागं कुण्या पोलीस प्रशासनाचा हात असेल का किंवा महसूल अधिकाऱ्यांचा हात असेल का, याच्यामुळे या टोळीची आणखी संख्या वाढायला लागलेली आहे. अहो, एक वर्षामध्ये आमच्या 5 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार केला जातो. त्याचबरोबर गेल्या 3 महिन्यापूर्वी, 4 महिन्यापूर्वी या तोळंबा गावामध्ये दिवसा ढवळ्या मातंग समाजाच्या महिलेचा मर्डर करण्यात आलं. आरोपीला 3 महिन्यात सुटका झाली. याच्या मागे कुणाचा हात असेल, राजकीय पक्षाचा असेल का, हे सुद्धा पोलीस प्रशासनानं चौकशी करावं आणि रीतसर त्यांच्यावर गुन्हे दाखल करावं. आज गेल्या 8 दिवसापूर्वी या माकणी गावामध्ये जिथं 150 घराचा उंबरा आमच्या समाजाचा आहे, या गावामध्ये एका गरीब कुटुंबातल्या माणसाला रस्त्यावर ओढून 50-50 लोक मिळून मारतात, आया बहिणीला आमच्या मारतात. यावेळेस प्रशासन काय करतंय? झोपी जातंय का? आज गुन्हा दाखल होऊन 8 दिवस लुटून गेले. अरे असे कसे आरोपी फरार होतात? असे कसे पोलीस प्रशासनाला आरोपी गटत नाहीत? आम्ही सांगतो तुम्हाला आरोपी कुठं आहेत. या लोहारा तालुक्यामध्ये अनेक 2 नंबर धंदे चालू आहेत, अनेक अनेक प्रकारची तस्करी चालू आहे, परंतु प्रशासनाचं लक्ष या गोष्टीकडे गांभीर्याने नाही. परंतु आज मला ह्या प्रशासनाला सांगायचं आहे, या लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून माकणीच्या आरोपीला अटक करण्यासाठी आज शांततेच्या मार्गानं हा रस्ता, साधा रस्ता रोकोचा आम्ही मार्ग अवलंबला आहे. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज संध्याकाळपर्यंत जर आरोपी अटक नाही झाले तर येणाऱ्या आठवड्यामध्ये हे 9 राज्यात काम करणारी लहुजी शक्ती सेना या लोहारा तालुक्यामध्ये 9 राज्यातलं मातंग समाज आणून उग्र आंदोलन केल्याशिवाय सोडणार नाही. प्रशासन जबाबदार असेल, किती अन्याय सहन करायचा? आजपर्यंत जेवढे ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल झालेत ते आरोपी अटक करण्यासाठी या समाजाला रस्त्यावर उतरायचं का? कायद्यामध्ये अशी तरतूद आहे का? आम्हाला GR दाखवा तुम्ही. गुन्हा दाखल झाल्यानंतर किती तासात आरोपीला अटक झाले पाहिजे? कायदा आम्हाला पण कळतोय, आम्हाला सगळं समजतंय, पण आम्हाला वाय करायची नाही. जर आमच्या मांगाने जर वाय करायला सुरुवात केली तर तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये जेवढे काय सहभागी असतील त्यांना पळायला जागा पुरायचा नाही. हा कट्टर लहुजी शक्ती सेनेचा सोमनाथ कांबळे भाऊसाहेबांच्या तालमीत घाललेला हा पट्ट्या ढाळ्या वर आज तुम्हाला चॅलेंज करतो, जर आमच्या समाजाला योग्य न्याय नाही मिळाला तर आम्ही जशास तसं उत्तर देऊ.
ज्या गावात घटना घडलेली आहे त्याच गावात जाऊन आम्ही उग्र आंदोलन करू. म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करू इच्छितो, आमच्या मातंग समाजावर आम्ही सहन करतोय म्हणून अन्याय अत्याचार करू नका. आम्ही सहन करतोय म्हणून आमच्यावर अत्याचार करू नका. याच्यापूर्वी या देशाला पोलीस मिलिटरी काहीच नव्हतं. बांधवांनो, आमचा मांग रामोशी गाव पूर्ण राखायचा आणि पाटील बायकोपाशी झोपायचा. तेव्हा ह्या देशामध्ये चोरी होत नव्हती किंवा कुठला बॉम्ब ब्लास्ट होत नव्हता, कुणाची चोरी होत नव्हती, कुठल्या महिलेवर बलात्कार होत नव्हता. कारण आमच्या लहुजी बाबा, फकीरा मांग असे अनेक मांगवीर ह्या देशाचं संरक्षण करत होते. आता आम्ही संरक्षण करायचं सोडलं नाही, परंतु कायदा आम्ही हातात घेत नाही म्हणून हा अन्याय अत्याचार वाढलेला आहे. आणि जर तुम्ही आम्हाला सहकार्य करत नसाल तर आम्हाला परत कायदा हातात घ्यावा लागेल, परत लहुजी बाबासारखं, फकीरासारखं आणि या लोहारा तालुक्यामध्ये परत आम्हाला ह्याच पद्धतीचं ह्याच्याहून जास्त संख्येनं आम्ही मग उग्र पद्धतीचं आंदोलन केलं तर सर्वस्व ह्याला आपलं पोलीस प्रशासन जबाबदार असेल, एवढं सांगतो. आणि मातंग समाजाला मी एक कळकळीची विनंती करतो, बांधवांनो, कुणाच्या बापाला घाबरायची गरज नाही, कुणाच्या बापाला घाबरायची गरज नाही. सोमनाथ भाऊ कांबळे साहेबांना या फक्त महाराष्ट्रामध्ये नाही तर 9 राज्यामध्ये मांगाची दहशत केलेली आहे. या कुळीतले आपण आहोत. अहो, फक्त आपण सोडलं म्हणून काय झालं? अजून हत्यारं आमच्या वळचणीला खवलेले आहेत, फक्त बाहेर काढायचं बाकी आहे आणि ती वेळ येऊ देऊ नका. आम्ही फक्त मानतो बाबासाहेबाला, छत्रपती शिवाजी महाराजाला, ज्या महापुरुषांनी ह्या जन्मभूमीमध्ये जन्म घेतलेला आहे, ज्यांनी या देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिलेला आहे, आम्ही त्यांचा मान सन्मान करतो, म्हणून आज आम्ही शांत आहे. याचा गैरफायदा घेऊ नका. तात्काळ आरोपीला अटक करा आणि त्या कुटुंबाचा कुटुंब सध्या भयभीत झालेला आहे. 50-50 लोक मिळून त्या कुटुंबाला मारतात, महिलेला मारतात. त्या कुटुंबाला तात्काळ पोलीस बंदोबस्त द्या, अन्यथा ह्याच्यापेक्षा उग्र पद्धतीचं आंदोलन राज्यामध्ये छळलं जाईल, एवढं सांगतो. क्रांतिकारी जय भीम, जय भारत, जय शिवराय आणि जय मातंग.